काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या एका महत्त्वाच्या वक्तव्याच्या संदर्भातली बातमी. राज्यात विधानसभेला महाविकास आघाडीला 180+ जागा मिळतील असा विश्वास बाळासाहेब थोरातांनी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही असं थोरातांनी सांगितलंय. महायुतीनं आता विरोधी पक्षनेते पदाबाबत चर्चा सुरू करावी, बाळासाहेब थोरात यांनी महायुतीच्या नेत्यांना सल्ला देत टोलाही लगावलेला आहे.
कार्यकर्त्यांचा काय उत्साह असतो, भावनिक असतात, नाव घेतात, पण त्याचा काही तसा संबंध नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्हाला प्रथम यश मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आमचं बहुमत असलं पाहिजे आणि बहुमतही चांगलं ताकदवान असलं पाहिजे, मोठी संख्या असली पाहिजे. आणि मला खात्री आहे की आम्ही व्यवस्थित पद्धतीनं पुढं गेलो तर 180पेक्षा जादा जागा मिळवू शकतो महाराष्ट्रामध्ये. तसं वातावरण आघाडीकरता आहे. एकदा होऊ द्या ना, एकदा चांगलं बहुमत झाल्यानंतर मुख्यमंत्रीपदाचं एकत्र बसून निर्णय करता येईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.